कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रत्नागिरीतील तिहेरी खून प्रकरणी दुर्वास पाटीलला दिलासा नाही. न्यायालयानं दुर्वास पाटीलचा जामीन अर्ज फेटाळला. शेतकऱ्यांना तातडीच्या मदतीची मागणी. कर्जमाफी, विमा, नुकसान भरपाई देत अतिवृष्टीग्रस्तांना तात्काळ दिलासा द्यावा, गुहागर शिवसेना उबाठाचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. पावसाचा हंगाम लांबल्यानं आंबा बागायतदार चिंतेत. हापूस हंगाम तीस ते चाळीस दिवस लांबणार. आणि सिंधुदुर्गात बांगड्याची विक्रमी आवक. मच्छीमारांना मिळतोय बंपर बांगडा. बांगड्याच्या दरात मोठी घसरण. निवती मालवण बंदरात उत्साहाचं वातावरण. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरीतील बहुचर्चित तिहेरी खून प्रकरणाला एक महत्त्वाचं वळण मिळालंय. या प्रकरणातील मुख्य आरोपी दुर्वास पाटील याचा जामीन अर्ज रत्नागिरी न्यायालयानं फेटाळून लावलाय. दुर्वास पाटीलनं आपल्या वडिलांच्या निधनानंतर त्यांच्या उत्तर कार्यासाठी पंधरा दिवसांच्या तात्पुरत्या जामिनाची मागणी केली होती. मानवीय आधारावर त्याने ही विनंती न्यायालयासमोर केली होती. मात्र न्यायालयानं दुर्वासला कोणताही दिलासा न देत त्याचा जामीन अर्ज फेटाळण्याचा निर्णय घेतला. रत्नागिरीमध्ये घडलेल्या या हृदयद्रावक तिहेरी खून प्रकरणामुळे संपूर्ण जिल्हा हादरला होता. या घटनेतील आरोपी दुर्वास पाटील सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. वडिलांच्या मृत्यूमुळे त्याला काही काळासाठी बाहेर येण्याची संधी मिळेल अशी अपेक्षा होती, पण न्यायालयाच्या निर्णयामुळे त्याला आता न्यायालयीन कोठडीतच राहावं लागणार आहे. न्यायालयाच्या निर्णयानंतर पीडित कुटुंबियांना काही प्रमाणात दिलासा मिळाला असल्याची भावना व्यक्त होतीये. या प्रकरणाची पुढील सुनावणी कधी होणार आणि त्याचा अंतिम निकाल कधी लागणार याकडे रत्नागिरीकरांचं लक्ष लागलं आहे. महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. पिकांचं मोठं नुकसान होऊन शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झालाय. त्यांना तातडीनं मदतीची गरज असून यासाठी गुहागर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलंय. हे निवेदन गुहागर तहसीलदार परीक्षित पाटील यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलं. या निवेदनाद्वारे शिवसेनेने राज्य सरकारकडे अनेक महत्त्वाच्या मागण्या केल्या आहेत. अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये थेट आर्थिक मदत त्वरित जाहीर करावी, तसेच नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांचे पूर्ण कर्ज माफ करण्याची मागणी करण्यात आली आहे. या व्यतिरिक्त पीक विम्याचे कठीण निकष शिथिल करून विम्याची रक्कम त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. अतिवृष्टीमुळे ज्या नागरिकांची घरे आणि पशुधनाचं नुकसान झालंय त्यांना जुने निकष न लावता योग्य आणि पुरेसा मोबदला त्वरित देण्यात यावा असे निवेदनात नमूद करण्यात आलंय. राज्य सरकारने या मागण्यांचा गांभीर्याने विचार करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी अशी विनंती शिवसेनेनं केली आहे.
राज्यभरातील वीज कर्मचारी आजपासून तीन दिवसीय संपावर गेलेत. वीज कंपन्यांच्या खासगीकरणाविरोधात कर्मचाऱ्यांनी हे आंदोलनाचं हत्यार उपसलं आहे. या राज्यव्यापी संपात राज्यातील सुमारे शहाऐंशी हजार वीज कर्मचारी, अभियंते, अधिकारी आणि सात संघटनांशी संलग्न तब्बल बेचाळीस हजार कर्मचारी असे एकूण सव्वा लाखहून अधिक कर्मचारी सामील होणार आहेत. मात्र महावितरणने या संपाविरोधात कठोर भूमिका घेतली आहे. हा संप बेकायदेशीर असल्याचं सांगत संपात सहभागी होणाऱ्या कर्मचाऱ्यांवर मेस्मा महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा परिरक्षण कायदा अंतर्गत कारवाई करण्याचा इशारा महावितरणनं दिला आहे. सरकारने यापूर्वी वीज कंपन्यांचे खासगीकरण करणार नाही असं आश्वासन दिलं होतं, मात्र ते पाळलं नसल्याचा आरोप कर्मचारी संघटनांनी केला. या संपामुळे राज्यातील वीज पुरवठ्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. विशेषतः ग्रामीण आणि काही शहरी भागांमध्ये वीज पुरवठा खंडित होण्याची भीती व्यक्त होतीये. नागरिकांनी सतर्क राहावं आणि विजेचा वापर जपून करावा असं आवाहन करण्यात येत आहे. सरकार आणि वीज कर्मचारी संघटना यांच्यातील ही कोंडी कधी फुटणार आणि यावर तोडगा काय निघणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. पनवेल तालुक्यातील चिंध्रण, कानपोली आणि महालुंगी गावातील ग्रामस्थांनी एम I D C विरोधात आमरण उपोषण सुरू केलंय. चिंध्रण ग्रामपंचायत कार्यालयासमोर हे उपोषण सुरू असून चौदा शेतकरी यात सहभागी झाले आहेत. एम I D सीने संपादित केलेल्या जमिनींसाठी योग्य नुकसान भरपाई न मिळाल्यानं शेतकऱ्यांनी हा लढा उभारला आहे. ग्रामस्थांनी एम I D सीने अनेक वर्षांपूर्वी जमिनी घेतल्या पण त्यांना योग्य दर दिला नाही, तसेच नुकसान भरपाई मिळालेल्या आणि न्यायालयात प्रकरण असलेल्या शेतकऱ्यांमध्ये भेदभाव होत असल्याचा आरोप केला आहे. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये संपादित जमिनींना त्वरित वाढीव दरानं नुकसान भरपाई देणे, ज्यांनी पैसे घेतले आहेत त्यांना प्रकल्पग्रस्त दाखले आणि भूखंड देणे, तसेच न्यायालयातील प्रकरणांवर कोणती कारवाई न करणे या प्रमुख मागण्या आहेत. अनेक वर्षांपासून न्याय मिळत नसल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी हे पाऊल उचललंय. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असा इशारा या ग्रामस्थांनी दिला आहे. या आंदोलनाला परिसरातील इतर गावांचा आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा देखील पाठिंबा आहे. प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून न्याय द्यावा अशी मागणी आता होतीये, अन्यथा तीव्र आंदोलनाची जबाबदारी एम I D C प्रशासनावर राहील असं ग्रामस्थांनी म्हटलंय.
प्रकल्पग्रस्त चिंध्रण, कानपोली आणि म्हाळुंगी यांच्या संयुक्त विद्यमाने जे आमरण उपोषण होत आहे ते एम I D सीच्या विरोधात होत आहे आणि एम I D सीने जे जोर जोर जबरदस्ती संपादन चालू केलं आहे त्या विरोधात एम I D सीने आजपर्यंत आमची कोणतीही मागणी पूर्ण केली नाही. किंबहुना एम I D सीचे संपादन आहे तेच मी म्हणतो बेकायदेशीर आहे. त्या बेकायदेशीर संपादनाविरोधात आणि एम I D सीने आजपर्यंत मान्य केलेल्या अटी, उदाहरणार्थ प्लॉट्स म्हणा, शेतीच्या बा इतर बाबीच्या नुकसान भरपाई म्हणा, किंवा ज्यांनी पेमेंटच घेतलं नाही अशा लोकांच्या जमीन मिळकतीवर अतिक्रमण, ह्या विरोधात आजचं हे आमरण उपोषण आहे आणि त्यासाठी चौदा प्रकल्पग्रस्त इथे बसले. आमची मुख्य मागणी एक की साडेसातशे एकर संपादन होणार आहे, पैकी काय जवळजवळ ऐंशी टक्के जागे संपादन झालेलं आहे. संपादन झाले शेतकऱ्यांना वाढीव भाव मिळावा आणि जे संपादनाच्या बाहेर आहेत, ज्यांनी संपादनाला विरोध केला आहे किंवा ज्यांनी पेमेंट घेतलं नाही अशा शेतकऱ्यांना वाढीव भाव मिळावा किंवा त्यांचं अतिक्रमण त्वरित काढलं जावं. जे शेतकरी कोर्टात आहेत, कोर्टाचा रिझल्ट लागेपर्यंत कोणतंही बांधकाम किंवा कोणतंही काम शेतकऱ्यांच्या जागेत होऊ नये, ही आमची विनंती.
मुंबईच्या आझाद मैदानात रिलायन्स नागोठणे कंपनीविरोधात प्रकल्पग्रस्तांचे आंदोलन चांगलेच पेटले आहे. प्रमाणपत्रधारक भूमिपुत्रांनी मंगळवारपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. कायमस्वरूपी नोकरी मिळावी या प्रमुख मागणीसाठी आंदोलन सुरू आहे. रिलायन्स नागोठणे प्रकल्पासाठी त्यांच्या जमिनी संपादित केल्या गेल्या. या तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्तांना तात्काळ कायमस्वरूपी नोकरी द्यावी, अन्यथा त्यांच्या जमिनी परत कराव्यात अशी त्यांची ठाम भूमिका आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. आंदोलकांनी जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, कायमस्वरूपी नोकऱ्या द्या अन्यथा जमिनी परत करा अशा गगनभेदी घोषणांनी आझाद मैदान दणाणून सोडले आहे. यापूर्वी शासनानं चोवीस जून रोजी एका बैठकीत तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्तांना दोन महिन्यात कायमस्वरूपी नोकरी घेण्याचे निर्देश रिलायन्स कंपनी व्यवस्थापन आणि रायगड जिल्हाधिकारी यांना दिले होते. मात्र कंपनी प्रशासनाने या शासकीय आदेशाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. जोपर्यंत त्यांना नोकरीत कायमस्वरूपी सामावून घेण्याचे कॉल लेटर मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार या प्रकल्पग्रस्तांनी केला आहे. बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामुळे आपल्याला न्याय मिळेल असा विश्वास प्रकल्पग्रस्तांनी व्यक्त केला आहे.
माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य यांची दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये असे ठरले की तीनशे चोवीस लोक घ्यायचे आणि कायमस्वरूपी नोकरीमध्ये घ्यायचे. त्या संदर्भात दोन महिन्यांची मुदत दिली होती. दोन महिन्यामध्ये जॉईन करायचे आणि जॉईन न केल्यामुळे आणि ते आदेश रिलायन्स कंपनी आणि कलेक्टर रायगड यांना आदेश देऊन ते चाल ढकल करत होत्या. आता जवळजवळ दोन महिने उलटून साडेतीन महिने झाले तरी ते घेण्यास तयार नाही. म्हणून आम्ही सात दहा दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे मोठ्या संख्येने आंदोलन केला ना हा आजचा दुसरा दिवस आहे. परंतु आम्हाला तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्त कायमस्वरूपी घेतल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही असा निश्चय सर्वांचे सर्वांच्या मताने केलेला आहे.
कालपासून उपोषण आझाद मैदानावर झाला. आमचा निवेदन असा आहे, गेली आम्ही नव्वद वर्ष सर्टिफिकेटसाठी आंदोलन करतो, पण सक्सेस काय होईना अजूनपर्यंत. आता आम्ही नोकऱ्या, आम्हाला सर्टिफिकेटबद्दल आमच्या मुलांना नोकऱ्या पाहिजे आणि दुसरा काही नको आम्हाला. आम्ही आज म्हाताऱ्या बाया मुलांच्या नोकरीसाठी आलो. आज आमची मुलं कुठे कुठे कामाला जातात, कशा अवस्थेत आम्ही मुलांसाठी इथं मेलो तरी चालेल, पण आम्ही हातात कॉल घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि जरी मेलो तरी आमचा शासनाने आणि रिलायन्सनी रिलायन्सनी या दोन प्रशासनाने आमचं निवेदन घ्यायचा, पण आम्ही इथून कॉल घेतल्याशिवाय हटणार नाही. आमचं तीन दिवस जाऊ द्या, चार दिवस जाऊ द्या तरी चालेल.
चालू.
प्रशासनाने सर्टिफिकेट दिले आमच्या मुलांना नोकरीसाठी. आम्ही आज हातपाय दुखतात, पाय दुखतात, तरी पण आम्ही इथं उपासनाला राहिलोय, उपाशीत आम्ही इथं मरतोय, पण आम्हाला पोरांसाठी सर्टिफिकेट देऊन आम्हाला ओरिजिनल नोकरी द्या, तर आम्ही इथं हलू, नाही तर आम्ही इथं मेलो तरी चालेल.
कायमस्वरूपी, कायमस्वरूपी.
कायमस्वरूपी नोकरी द्या. आम्ही मरायला तयार आहोत इथं, पण आमच्या पोरांना नोकरी द्या. एवढे वर्ष आम्हाला लखवले, आता तरी आमचा दखील करा, आमच्या पोरांसाठी नोकरी द्या.
महाडमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं पडघम वाजू लागताच राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिरगाव ग्रामपंचायतचे सरपंच सोमनाथ ओझरडे यांनी पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्री भरत गोगावले आणि त्यांचे पुत्र विकास गोगावले यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या शासकीय वस्तू वाटप करण्याच्या कार्यक्रमावरून हा मोठा राजकीय वाद निर्माण झाला होता. ओझरडे यांनी पत्रकार परिषद घेऊन गोगावले कुटुंबावर भ्रष्टाचार, पक्षपात आणि सत्तेचा गैरवापर असा थेट आरोप केला. त्यांच्या म्हणण्यानुसार शासकीय योजनांचा लाभ देत असताना गोगावले कुटुंबाकडून पक्षपातीपणा केला जातोय आणि त्यात मोठा भ्रष्टाचार होत आहे. महाडमध्ये सत्ताधारी गोगावले परिवार हुकुमशाही पद्धतीनं कारभार करत असून या प्रकरणात पोलिसांची भूमिका देखील संशयाच्या भोवऱ्यात असल्याचं ओझरडे यांनी म्हटलंय. महाडच्या राजकारणात सत्ता आणि हुकुमशाहीचा वापर केला जात असल्याचा दावा देखील त्यांनी केला. या गंभीर आरोपामुळे महाडच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे.
इंद्रनील पाटील समन्वयक योजनादूत आणि चंद्रशेखर दवंडे समन्वयक योजनादूत हे दोघं जण आहेत. हे दोघं जणांनी ठेका घेतला आहे महाड पोलादपूरचा. पहिले ते रत्नागिरीमध्ये योगेश यांच्याकडे काम करायचे, आता इकडं आलेत. मला असं समजलं की त्यांनी एक पंधरा ते वीस लाखाचा डायरेक्ट उगता बजेट भरत गोगावलेंकडून घेऊन या ठिकाणी त्यांनी काम चालू केलं. आता ह्या योजनेमध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचार होतो, ह्या योजनेमध्ये कशा प्रकारे शासनाचं नुकसान होतं आहे ठेवायचा विषय होता. आजपर्यंत ज्या ज्या लोकांना वाटप झालं ते भरत गोगावलेंच्या घरातले लोकच वाटप तिथं वाटप होती. म्हणजे जर का कोणाला वाटप करायचं असेल तर मग भरत गोगावलेंची बायको येणार, त्यांचा मुलगा येणार, त्यांची सून येणार, त्यांची मुलगी येणार, अशा पद्धतीनेच वाटप चालू होतं. मग एक प्रकारे ह्या शासनाची योजना आहे की गोगावलेंची स्वतःची योजना हे आम्हाला माहिती नव्हतं, परंतु काल आम्हाला कळलं की हा शासनाचा उपक्रम आहे आणि शासनाच्या वतीने त्याचं वाटप होतं. ह्याची रितसर माहिती मला त्या विभागात काम करणारे जे काही लोक आहेत त्यांनी आम्हाला कळवलं. महाड तालुक्याला, रायगड जिल्ह्याला पोलीस अधीक्षक ज्या भेटल्या दलाल मॅडम, ह्या अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतात. त्यांना कुठल्याही प्रकारचं गोगावलेंना सहकार्य मिळत नाही आणि मग कुठून तरी काहीतरी करत बसायचं अशा पद्धतीने गोगावले काम करतायत. आणि आमचा सरळ आरोप आहे की गोगावले ह्या पूर्णपणे योजनेमध्ये कुठेतरी भ्रष्टाचार करतायत. त्या योजनेचा दुरुपयोग करून स्वतःच्या लोकांचा फायदा करून त्यातून मतं मिळवण्याचं काम हे लोक करतायत.
महाड शहराच्या राजकारणात सध्या एका धक्कादायक घटनेनं मोठी खळबळ उडवून दिली आहे. महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तडवी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. एका सरपंचांना एका सार्वजनिक कार्यक्रमास उपस्थित राहू नये अशी थेट सूचना पोलिसांकडून देण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्वतः पोलीस निरीक्षक तडवी आणि डीवायएसपी शंकर काळे यांनी सरपंचांच्या निवासस्थानी भेट दिली. तिथे त्यांना सरपंचांना एका महत्त्वाच्या कार्यक्रमाला न जाण्याची सूचना केली. त्यानंतर संबंधित सरपंचांना थेट पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. राजकीय वर्तुळात यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. पोलिसांच्या या कृतीनं केवळ स्थानिक राजकारणातच नव्हे तर सामान्य नागरिकांमध्ये देखील जोरदार चर्चा सुरू झाली आहे. सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली पोलिसांनी ही कारवाई केल्याचा आरोप केला जातोय. पोलिसांकडून अशा प्रकारे एखाद्या लोकप्रतिनिधीला सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी होण्यापासून रोखणं आणि नंतर पोलीस ठाण्यात नेऊन हे लोकशाही मूल्यांच्या विरोधात असल्याचं मत अनेक जण व्यक्त करत आहेत. पोलिसांच्या या भूमिकेमुळे महाडमध्ये सत्ता आणि हुकुमशाहीची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. या प्रकरणी पोलीस प्रशासनानं तातडीनं स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी आता जोर धरती आहे.
शकतो, तुम्ही त्या ठिकाणी जाऊच नका. म्हटलं साहेब असं कसं चालेल? नाही म्हणतात तुम्ही तिथं गेलात तर मग कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर मग आम्ही तुमच्यावरती कारवाई करू. म्हटलं ठीक आहे, कारवाई करा, काय काय असेल ते. मग म्हटले नाही तुम्ही एक काम करा, आमच्यासोबत पोलीस स्टेशनला चला, आपण तिथं बसून चर्चा करू, मग काय ते बघू. तिथं गेल्यानंतर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर थोडा वेळ बसवलं आणि मला त्यांनी ही नोटीस दिली. आता एक हद्दपार प्रस्ताव माझ्यावरती त्यांनी दाखल केला, त्याला मी हायकोर्टात चॅलेंज केलं, ते त्यांचं मी उडवलं. त्याला आजपर्यंत हायकोर्टाच्या रिट पिटिशनमध्ये ना डी वाय एस पी काळेंनी उत्तर दिलं आहे, ना त्यावेळीचे असलेले प्रांत जे आता भरत गोगावलेंचे पी ए आहेत बाणापुरे यांनी उत्तर दिले. म्हणजे एखाद्या शासनाच्या अधिकाऱ्यांचा कसा दुरुपयोग करायचा हे गोगावलेंनी ठरवूनच घेतलेलं आहे. आता ह्या अशा प्रकारच्या जर का प्रत्येक वेळी दडपशाही हुकुमशाही जर गोगावले करत असतील तर माझ्यासारख्या सर्वसामान्य सरपंचांनी करायचं काय?
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नुकतेच उद्घाटन झाले, मात्र त्याच्या नावाची घोषणा करण्यात आली नाही. यामुळे विमानतळाच्या नामकरणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्षाचे नेते बाळाराम पाटील यांनी सरकारवर निशाणा साधलाय. जनतेचे नेते आणि शेतकरी हितरक्षक दिवंगत दिवा पाटील यांचे नाव या विमानतळाला मिळावं अशी स्थानिक जनतेची अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. परंतु सरकारने या मागणीकडे अद्यापही दुर्लक्ष केलंय. पंतप्रधानांच्या उपस्थितीत उद्घाटन होऊनही नावाचा निर्णय प्रलंबित राहिल्यानं स्थानिक शेतकरी आणि जनतेत मोठ्या प्रमाणात नाराजी पसरली आहे. शेतकरी कामगार पक्षाचे नेते बाळाराम पाटील यांनी भविष्यात दिबा पाटील यांच्या नावासाठी मोठा संघर्ष अटळ असल्याचं म्हटलंय. शेकापा पक्ष या मागणीवर ठाम असून स्थानिक जनतेला सोबत घेऊन या प्रश्नावर तीव्र लढा देण्याची तयारी त्यांनी दर्शवली आहे. विमानतळाचे नाव दिबा पाटील असे असावे यासाठीचा संघर्ष येत्या काळात आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. हा प्रश्न स्थानिक राजकारणातही महत्त्वाची भूमिका बजावणार आहे.
ठिकाणी आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, जो आमच्या दृष्टीनं दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, त्याचं उद्घाटन मोठ्या दणक्यात संपन्न झालं. पंतप्रधान महोदयांचं भाषण ऐकायला सुरुवात केल्यानंतर मला सुरुवातीच्या काही क्षणामध्ये मनस्वी आनंदाची अनुभूती आली. लोकनेते महाराष्ट्र के थोर सुपूत दिबा पाटीलजी असं नाव त्यांनी उच्चारल्यानंतर मला पुढे अपेक्षा होती, इनका नाम हम इस हवाई अड्डे को दे रहे हैं, पण तसं काही झालं नाही. आणि जे मी काल बोलत होतो, परवा बोलत होतो आणि ज्यासाठी आमचा अट्टाहास होता आंदोलनाचा, ती गोष्ट कुठेतरी प्रत्यक्षात अवतरताना मला जाणवली. मी या ठिकाणी निश्चितपणानं प्रकल्पग्रस्त जनतेचं, स्थानिकांचं अभिनंदन करतो की तुमच्या प्रचंड रेट्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भाषणामध्ये दिबा पाटील यांचं नाव घ्यावं लागलं, पण विमानतळाला नाव मिळवून देण्यासाठी आपल्याला भविष्यात संघर्ष केल्याशिवाय गत्यंतर नाही, असं माझं वैयक्तिक या ठिकाणी ठाम मत आहे.
लांजा नगरपंचायतवर आता खऱ्या अर्थानं महिलाराज येणार आहे. नगराध्यक्षपदासह सतरापैकी तब्बल नऊ प्रभाग महिलांसाठी आरक्षित झाल्यामुळे आगामी काळात लांजाच्या प्रशासनामध्ये महिलांचा सक्रिय सहभाग मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार आहे. यामुळे स्थानिक पातळीवर महिलांच्या नेतृत्वाला नवी दिशा मिळेल आणि त्यांच्या समस्यांना अधिक प्रभावीपणे वाचा फोडली जाईल अशी अपेक्षा आता व्यक्त होते आहे. लांजा नगरपंचायतच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभागनिहाय आरक्षण सोडत बुधवारी काढण्यात आली. लांजा शहरातील पोलीस वसाहत येथील संकल्प सिद्धी बहुउद्देशीय सभागृहात हा महत्त्वाचा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी व्यासपीठावर उपजिल्हाधिकारी पुनर्वसन विभाग मारुती बोरकर, लांजा नगरपंचायतचे मुख्याधिकारी अभिजित कुंभार आणि तहसीलदार प्रियंका ढोले यांच्यासह अनेक महत्त्वाचे प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. नागरिकांनी या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं उपस्थिती लावत नव्या बदलाचे स्वागत केले. या आरक्षणामुळे लांजाच्या राजकीय आणि सामाजिक पटलावर महिलांचा दबदबा वाढणार असून शहराच्या विकासाच्या प्रवासात त्यांचा मोलाचा वाटा असणार आहे. एकंदरीतच हा निर्णय लांजासाठी एका नव्या पर्वाची नांदी ठरू शकतो. पेण येथे काँग्रेसची महत्त्वाची आढावा बैठक नुकतीच पार पडली. जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत पेण विधानसभा प्रभारी मनोज कांबळे यांनी घरत यांच्या कामाची प्रशंसा केली आहे.
महेंद्र शेठ घरत हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून उत्कृष्ट काम करत असून तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्याची त्यांची धडपड कौतुकास्पद असल्याचं मनोज कांबळे म्हणाले. यावेळी मार्गदर्शन करत असताना महेंद्र शेठ घरत यांनी कार्यकर्त्यांना महत्त्वाचा संदेश दिला. त्यांनी कार्यकर्त्यांना आपसापसातील संवाद वाढवण्याचे तसेच जुन्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधून त्यांना सन्मान देण्याचं आवाहन केलंय. मतभेद विसरून एकजुटीनं काम करा आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतून बाहेर पडून थेट लोकांशी जोडून घ्या असा सल्ला त्यांनी दिला. या बैठकीत पर्यावरण विभागाचे अध्यक्ष राजू पाटील यांनी आपण आगामी जिल्हा परिषद निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलं, तर काही कार्यकर्त्यांनी तीन ते पाच जागा लढवण्याचा विचार मांडला. यावेळी सरचिटणीस मिलिंद पाडगावकर, माजी सरचिटणीस चंद्रकांत पाटील, तालुका अध्यक्ष अशोक मोकल, शहर अध्यक्ष प्रवीण पाटील यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आढावा म्हणजे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष हर्षवर्धन सकपाल साहेब जे नवीन आलेले आहेत त्यांनी सांगितलं आणि त्यांनी प्रत्येक विधानसभा मतदारसंघावर निरीक्षक नेमलेले आहेत, ऑब्झर्वर. त्याच्यामध्ये आमचे एन एस ओचे महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष मनोजजी कांबळे साहेब इथं निरीक्षक आहेत पेण मतदारसंघाचे. निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आल्या आहेत, कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये नगर परिषद पेण लढवायची असेल किंवा जिल्हा परिषद पंचायतमध्ये काय पोझिशन आहे, आपले किती कार्यकर्ते इच्छुक आहेत, त्यांची नावं घ्या, तशा प्र प्रमाणे कुणाबरोबर महाविकास आघाडीवर जायचं आहे किंवा काय, या सर्व त्यांचा कानोसा घेण्याचा आणि त्यांना जाणून घेण्यासाठी आजची बैठक होती. आणि त्याच्यामध्ये आपले निरीक्षक साहेब आलेले आहेत, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष आणि सर्व ज्येष्ठ नेत्यांबरोबर आपण चर्चा आपल्यासमोर केलेली आहे. आणि एक धोरण निश्चितपणे का आपण पेणमध्ये काय करू शकतो, तर ते आता कार्यकर्त्यांना आवाहन केलं की तुम्ही भागात जाऊन फिरून या आणि याच्यामध्ये आम्हाला पुन्हा एकदा रिपोर्ट द्या. तर ही आढावा बैठक एवढी होती.
नवी मुंबईतील father Agnel I T I Vashi संस्थेसाठी कालचा दिवस ऐतिहासिक ठरला. जगप्रसिद्ध I S S India या कंपनीनं फादर अँग्नल I T आयच्या इलेक्ट्रिशियन विभागासोबत महत्त्वपूर्ण करार केला आहे. I S S इंडियाने त्यांच्या सी एस आर उपक्रमांतर्गत संस्थेची इलेक्ट्रिकल लॅब नूतनीकरण करून अत्याधुनिक उपकरणांची देणगी दिली आहे. यामुळे विद्यार्थ्यांना आता आधुनिक तंत्रज्ञानाचे आणि उद्योगाला आवश्यक असलेले प्रशिक्षण मिळणार आहे, जे त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. या नूतनीकृत लॅबचे उद्घाटन Father Agnel Technical Education Complex Vashi येथे नुकतेच पार पडले. या समारंभाला डेन्मार्कहून आलेले I S S इंडियाचे वीस वरिष्ठ अधिकारी आणि बोर्ड सदस्य विशेषत्वानं उपस्थित होते. यावेळी I S S इंडियाच्या निवेदिता नंदा यांनी या सहकार्यामुळे विद्यार्थी आणि समाज दोघांनाही मोठा फायदा होईल असा विश्वास व्यक्त केला. फादर अँग्नल संस्थाचे व्यवस्थापकीय संचालक फादर पीटर डिसोझा यांनी I S S India मनपूर्वक आभार मानले. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी हे सहकार्य खूप मोलाचं असल्याचं त्यांनी नमूद केलंय. हे पाऊल त्यांच्या व्यावसायिक विकासाला नवी दिशा देणारं ठरणार आहे.
Father Agnel I T I नेहमीच नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असतो. आपल्याकडे आतापर्यंत फोक्सवॅगन, एल जी, हुंडाई असे हे जे प्रख्यात जगविख्यात जे ब्रँड्स आहेत ते आपल्याकडे आलेले आहेत. त्याचप्रमाणे आता I S S world ही जी डेन्मार्कची कंपनी आहे, त्यांचा इंडियामध्ये, आपल्या भारतामध्ये I S S private India म्हणून त्यांचं एक ऑर्गनायझेशन आहे. त्यांच्या सी एस आर फंडमधनं त्यांनी आपल्या इलेक्ट्रिशियन लॅबसाठी खूप काही त्यांनी चांगलं केलेलं आहे. जवळपास पंच्याऐंशी लाख रुपये त्यांनी ह्या संस्थेला दान दिलेले आहेत, डोनेट केलेले आहेत. आणि त्यामधनं नवीन इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस, टूल्स, इक्विपमेंट्स, त्यानंतर लॅबचं रिनोव्हेशन, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या त्यांनी आपल्याला करून दिल्या आहेत. निश्चितच वर्क एन्व्हायरमेंट जर चांगलं असेल तर त्यामध्ये आपल्याला म्हणजे मुलं चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकतात, चांगल्या प्रकारे त्यांचं ट्रेनिंग होऊ शकतं. त्या उद्देशाने आम्ही हा एक सामंजस्य करार आज येथे केलेला आहे आणि त्या लॅबचं आज उद्घाटन आहे.
कोकणातील आंबा बागायतदारांची चिंता वाढली आहे, कारण ऑक्टोबर महिना संपत आला तरी पावसाचा मुक्काम कायम आहे. आंब्याच्या मोहर प्रक्रियेसाठी या काळात कडक ऊन आणि जमिनीतील उष्णता अत्यंत आवश्यक असते. मात्र सद्यस्थितीत जमिनीत ओलावा मोठ्या प्रमाणात असल्यानं अपेक्षित उष्णतेचा अभाव असल्याने मोहर प्रक्रियेला विलंब होतो आहे. या हवामानातील बदलामुळे हापूस आंब्याचा आगामी हंगाम किमान तीस ते चाळीस दिवसांनी लांबण्याची शक्यता आहे. आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी ही शक्यता व्यक्त केली आहे. मागील वर्षी मे महिन्याच्या मध्यापासून पाऊस सुरू झाल्यानं शेवटच्या टप्प्यातील हापूस हंगाम पूर्णपणे वाया गेला होता. आता पुन्हा ऑक्टोबरमध्ये देखील पावसानं दीर्घकाळ थांबल्याने पुढील हंगामावरही गंभीर परिणाम होण्याची भीती बागायतदारांना सतावत आहे. जर वेळेत कडक ऊन पडले नाही तर आंब्याला योग्य मोहर येणार नाही आणि पर्यायानं उत्पादन देखील घटू शकते. निसर्गाच्या लहरीपणामुळे आंबा उत्पादक सध्या संकटात सापडल्याचं पाहायला मिळत आहे. तळकोकणातील निसर्गरम्य वेंगुर्ल्याच्या आरवली गावात सध्या पांढऱ्या शुभ्र कमळांचा बहर आलाय. येथील पाणथळ भूभागावर ही कमळे एखाद्या सुंदर चादरीप्रमाणे पसरली असून लांबच लांब कमळांचे मळे पाहायला मिळत आहेत. ऑक्टोबर महिना हा कमळे फुलण्याचा काळ असल्यानं सध्या आरवलीतील परिसर कमळांच्या सौंदर्याने नटलाय. रेडी रेवस सागरी महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांचे लक्ष या विस्तीर्ण कमळांच्या मळ्यांकडे आपसुकच वेधले जाते. त्यामुळे पर्यटकांची पावले देखील थबकत आहेत. या पांढऱ्या कमळांना धार्मिक कार्यात अनन्यसाधारण महत्त्व आहे. विशेष म्हणजे नवरात्रोत्सवामध्ये कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीच्या पूजेसाठी आरवलीतूनच ही कमळांची फुले पाठवली जातात. इतकंच नाही तर प्रतिबालाजी म्हणून प्रसिद्ध असलेल्या आरवलीच्या वेतोबा देवालाही याच पांढऱ्या कमळांच्या फुलांपासून खास अंगरखा बनवून घातला जातो. निसर्गाची सुंदर भेट आणि धार्मिक महत्त्व यामुळे आरवलीतील कमळांचा बहर सध्या चर्चेचा विषय ठरला आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मच्छीमारांसाठी सध्या अत्यंत आनंदाची आणि उत्साहाची बातमी आहे. येथील खोल समुद्रात बांगडा मासा मोठ्या प्रमाणात मिळत असल्यानं मच्छीमारांच्या चेहऱ्यावर समाधानाचा हसू उमटलाय. निवती, कोचरा, खवणे, केळूस, वेंगुर्ला, मालवण आणि देवगड सारख्या प्रमुख बंदरातून मासेमारीसाठी समुद्रात गेलेल्या मच्छीमारांच्या जाळ्यात बंपर बांगडा येत आहे. सकाळ असो, रात्र असो किंवा पहाट, मासेमारीच्या प्रत्येक फेरीत बांगडा मासा मोठ्या संख्येनं हाती लागतोय, ज्यामुळे बंदरामध्ये लगबग वाढली आहे. या मुबलक आवकेमुळे स्थानिक बाजारपेठेत बांगड्याचा पूर आलाय. परिणामी बांगडा माशाच्या दरात लक्षणीय घसरण झाली आहे, जे सर्वसामान्य ग्राहकांसाठी अत्यंत फायद्याचं ठरत आहे. कमी दरात पौष्टिक बांगडा मिळत असल्यानं खवय्यांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे. स्थानिक बाजारपेठांबरोबरच या बंदरातून मोठ्या प्रमाणात बांगडा मासा आता राज्याबाहेरही म्हणजेच परराज्यात निर्यात केला जातोय. या विक्रमी मासेमारीमुळे केवळ मच्छीमारांनाच नव्हे तर मासे विक्री आणि वाहतुकीशी संबंधित स्थानिक अर्थव्यवस्थेला देखील मोठी चालना मिळत आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.